रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे आदर्श शेतकरी व ऊसभूषण शेतकरी पुरस्कार जाहीर. प्रतिनिधी रोखठोक न्यूज मीडिया. माळशिरस तालुक्यातील श्रीपूर येथील कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखाना स्व. सुधाकरपंत परिचारक यांच्या संकल्पनेतून व कारखान्याचे चेअरमन माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात येणाऱ्या पांडुरंग ऊसभूषण पुरस्कार योजनेचे विजेते शेतकरी जाहीर करण्यात आले आहेत. यावेळी बोलताना कारखान्याचे मॅनेजिंग डायरेक्टर काय म्हणाले पहा.
आपल्या कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखान्याने पाठीमागच्या सात वर्षापूर्वी स्वर्गीय श्रद्धेय मोठे मालक यांच्या मार्गदर्शनातून, आदरणीय प्रशांत मालक यांच्या मार्गदर्शनातून शेतकऱ्यांच्यासाठी एक ऊस उत्पादनाबाबत स्पर्धा आपण सुरू केल्या होत्या आणि त्यामधून आपण त्यांना पुरस्कार देत होतो. त्यामध्ये आपण पांडुरंग ऊसभूषण आणि पांडुरंग आदर्श शेतकरी पुरस्कार असे प्रत्येक गटातून सात पुरस्कार आणि सगळ्या गटामधून एक निवड होईल तो पांडुरंग भूषण पुरस्कार असे पुरस्कार देत होतो. या पुरस्काराचं स्वरूप होतं जे सर्व गटामधून शेतकरी निवडले जातात त्यांना पंचवीस हजार एकशे अकरा रुपये बक्षीस, त्याचबरोबर मानपत्र, त्याचबरोबर शिल्ड आणि त्यांचा यथोचित सन्मान कारखान्याच्या सं जनरल मिटिंगच्या वेळी आपण कारखान्याच्या माध्यमातून करत असतो. आणि जो पांडुरंग ऊसभूषण पुरस्कार सर्व गटामधून आहे त्याला आपण एक लाख एकशे अकरा रुपये इतकं आपण त्यांना बक्षिसाचे अमाऊंट देतो, त्यांचाही सपत्नीक सत्कार केला जातो. यामध्ये यावर्षी आमच्या सात गटामधून पंढरपूर गटामधून श्री शिवाजी श्रीमंत रोंगे खर्डीचे आहेत, त्यांनी आपलं नाव इथं त्या त्यांचं नाव या पुरस्कारासाठी आम्ही सिलेक्ट केलेलं आहे. तर त्यांना पंचवीस हजार एकशे अकरा रुपये आणि मानचिन्ह हे सगळं मिळणार आहे. त्याचबरोबर देगाव गटामधून रोपळेगावचे सौदागर दिगंबर कदम हे आहेत. त्याचबरोबर चळे गटामधून चळेगावचे श्री रामचंद्र उत्तम गायकवाड हे आहेत. त्याचबरोबर चळेमध्ये आपल्याला एक पारितोषिक विभागून द्यावं लागलं होतं, कारण दोघांचे गुण सारखेच आले होते. ते होते श्री अनिल हनुमंत शिंदे मुंडेवाडी आणि रामचंद्र उत्तम गायकवाड चळे. भाळवणी गटातून श्री शुक्राचार्य खंडू गवळी आव्हे गावचे भोसे गटातून श्री विजय बापू पाटील आणि करकंब गटामधून सांगवी येथील श्री विजय अंग अंगद जाधव असे हे सात आमचे आदर्श पांडुरंग शेतकरी आहेत. आणि या सर्वांमधून सर्व गटामधून एक जे पांडुरंग ऊसभूषण पुरस्काराचे मानकरी ठरले आहेत ते आहेत श्री सोमनाथ नवनाथ मोरे पळशी, ते भाळवणी गटामधून आहेत. या सर्वांचा यथोचित सन्मान कारखान्याचे चेअरमन आदरणीय प्रशांत मालक, व्हाईस चेअरमन आदरणीय खुळे सर, सर्व संचालक मंडळ यांच्या शुभ हस्ते वीस तारखेला होणाऱ्या जनरल सभेमध्ये त्यांना सन्मानित करण्यात येतं आणि त्यांच्या चांगल्या ऊस पिकाबद्दल त्यांना सर्व स सभासदांच्या समोर गौरवण्यात येतं आणि ही परंपरा अशीच अखंडित पाठीमागच्या सात आठ वर्षापासून सुरू आहे.
काय म्हणजे नियमावली राहते?
त्याला आपण प्रत्येक वर्षी जे ऊस उत्पादक अशा या स्पर्धेमध्ये भाग घेतात त्यांच्यासाठी त्यांची निवड केली जाते. ठराविक क्षेत्र त्यांच्यासाठी दोन एकर क्षेत्र ही आपण मर्यादा ठेवलेली आहे. म्हणजे दोन एकर क्षेत्रामध्ये त्यांना ही ऊसाची स्पर्धा करायची आहे. ही स्पर्धा करत असताना आपण मार्क्स ठेवलेले आहेत. यामध्ये फक्त ऊसाचं एकरी उत्पादनच जास्त घेणं इतकाच उद्देश नसून रासायनिक वा खतांचा वापर कमी करणं, जैविक खतांचा वापर वाढवणं, कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त ऊस उत्पादन करणं, त्या क्षेत्रामधील ऊसाला अत्यंत चांगली रिकव्हरी येणं, बेण्याचा चांगला वापर करणं, कारखान्याच्या सर्व योजनांचा योग्य वापर करणं, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट सारख्या मोठ्या संस्थेमध्ये जाऊन प्रशिक्षण घेणं, अशा अनेक बाबींना यामध्ये मार्क्स दिलेले आहेत आणि त्या मार्क्सच्या आधारे याची निवड आमच्या निवड समितीद्वारे केली जाते आणि मग त्यांना हे पुरस्कार प्रत्येक वर्षी दिले जातात.
ठीक आहे, ओके, thank you.